राहुरी तालुक्यात असलेल्या तांभेरे परिसरातील तळेवाडीतील लांडे वस्तीवर राहणाऱ्या दिगंबर गोविंद लांडे यांच्या वस्तीवर बिबट्याने मध्यरात्री अचानक हल्ला करून एक शेळी ठार केल्याची घटना घडली आहे. त्यामुळे या परिसरामध्ये बिबट्याची मोठी दहशत निर्माण झाल्याने संबंधित वन विभागाने तात्काळ पिंजरा लावावा अशी मागणी तांभेरेचे माजी सरपंच नितीन गागरे यांनी केली आहे.
तांभेरे गाव गावठाण, तांभेरे गाव तळेवाडी गावठाण. आमच्या इथं दिवस माळाच्या टायमाला वाघाने अ, बिबट्याने शेळीवर हल्ला केला आणि आम्ही जवळ असताना तरीही आम्हाला आम्ही त्याच्यावरती त्याला वाचवायचा प्रयत्न करून त्याने आमच्यावरती सुद्धा हल्ला केला. आमचे मुलं वगैरे एकदम घाबरलेले आहे आणि शासनाने ही अ, एक आमची शेतकऱ्या गरीब शेतकऱ्याची आम्ही रानात राहतो, शासनाने आमच्यावर लक्ष देऊन हे वाघाचा या बिबट्याचा या याचा जोरबंद करावे या आमच्यातर्फे या सरकारला नम्रतेची विनंती आहे की आम्ही आमचा जीव मुठीत धरून आम्ही एक शेतामध्ये राहतो आणि आम्ही इकडं रानारुनात राहतो. आम्ही राहावा का नाही, आम्ही शेती करावं की नाही गरीब शेतकऱ्यांनी, याचा तुम्ही विचार करावे आणि सरकारने आमच्या घरची दखलबाजी घ्यावी यासाठी माझ्या तळतळून विनंती आहे. आम्ही एकदम गरीब शेतकरी असून मी हातावर माझे ज- घर बी पडलेलं आहे, शासनाने लक्ष द्यावं. माझं घर पडेल आहे आणि आम्ही एवढं करून आम्ही चित्रपट दोन चित्रपट वा- सांभाळतो ते सुद्धा आज आम्हाला नाही आहे. यासाठी तांभेरे गावात या तळेवाडी गावठाण इथे या बिबट्याच्या हल्ल्यात झालेले आमची शेळी शेळीचं आज मृत्यू झालेला आहे. यासाठी वन विभागाने तातडीची याच्यावरती दखल घ्यावी ही नम्र विनंती. श-
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.